जिल्हाधिकारी कार्यालयावर सोलापुर रिक्षा चालकांचा मोर्चा. फिटनेस प्रमाणपत्र नसलेल्या रिक्षांना दंड लागू झाला आहे. ज्या रिक्षा चालकांनी गेल्या 6 वर्षापासून फिटनेस सर्टिफिकेट काढले नाही त्यांना दररोज 50 रुपयांप्रमाणे दंड आकारण्यात येणार आहे. या विरोधात रिक्षा चालक संघटनेकडून जिल्हाधिकारी कार्यालयावर काढण्यात आला. फिटनेस सर्टिफिकेट न काढलेल्या सोलापुरातील 6000 रिक्षा चालकांना ते जेव्हा हे सर्टिफिकेट काढण्यासाठी अर्ज करतील तेव्हा त्यांना गेल्या 8 वर्षाचा दररोज 50 रुपये याप्रमाणे 40 कोटी रुपयांचा दंड भरावा लागणार आहे. शासनाच्या या आदेशामुळे सोलापुरातील रिक्षा चालक संतापले असून त्यांनी बुधवारी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. या मोर्चामध्ये शेवटच्या संख्येने पुरुष चालक रिक्षा चालक सहभागी झाले. दुपारी 12 वाजता माजी आमदार नरसय्या आडम मास्तर व सीटूचे राज्य सचिव सलीम मुल्ला यांच्या नेतृत्वाखाली 4 हुतात्मा पुतळा येथे अभिवादन करून मोर्चास सुरुवात झाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, सिद्धेश्वर मंदिर, पासपोर्ट ऑफिस मार्गे जिल्हा परिषद पूनम गेट येथे मोर्चाचे जाहीर सभेत रूपांतर झाले. मागण्या मान्य न झाल्यास 16 जुलै रोजी मुख्यमंत्र्यांना घेराव घालण्यात येणार आहे. सोलापुरात मुख्यमंत्री नाही भेटले तर रिक्षा घेऊन पंढरपूर येथे घेराव घालू असा निर्धार सभेत करण्यात आला.
दुर्दैवाने रिक्षा चालकाविरुद्ध निर्णय लागला आणि परिवहन आयुक्तांनी परिपत्रक काढलं, ज्या रिक्षाचं फिटनेस असेल त्यांना दररोज 50 रुपये दंड आणि तुम्ही आंदोलन करणार असाल तर 16 सालापासून मी वसूल केल्याशिवाय राहणार नाही, अशा पद्धतीची धमकी त्यांनी दिलेली आहे. 3 लाखाची रिक्षा दर दिवसाला बँकेचं कर्ज फेडणं, वरनं या सगळ्या बाकीच्या गोष्टी 150-200 रुपये मिळणं मुश्किल आहे. त्यात 50 रुपये दररोज दंड घेतलं तर हा रिक्षावाला जगणार कसा? आज जवळजवळ 16,000 रिक्षापैकी 6,000 रिक्षाचं फिटनेस नाही. एका रिक्षाचं फिटनेस घ्यायचं असेल जवळजवळ 60, 70, 80 जवळजवळ लाखापर्यंत गेलेला आहे. परिस्थितीमुळे गेलेला आहे. या गोष्टी ही जाणीव शासन किंवा त्यांचे अधिकारी लक्षात घ्यायला तयार नाही. कालच कोल्हापूरच्या रिक्षावाल्यांनी जबरदस्त जेल भरो आंदोलन केलं. आज शेकडो लोकांचा मोर्चा कलेक्टरवर जाईल. कलेक्टरला आम्ही भेटणार, त्यांना विनंती करणार की या दंडामधून रिक्षावाल्याला वगळा.
अन्यथा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न सोलापुरात निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही.
कृती समिती जिंदाबाद. वाहतूक संघटना संयुक्त कृती समिती जिंदाबाद. रिक्षाचे परमिटचे गल्लीचे धन वसुली दिल्लीचे वाढीव रेट बंद करा. 50 रुपये दंड बंद करा. अरे कोण म्हणतो करणार नाही? अरे कोण म्हणतो करणार नाही? अरे मागतो आमच्या हक्काच्या, अरे मागतो आमच्या कष्टाच्या. जुलमी दंड बंद करा. जुलमी दंड बंद. कृती समिती जिंदाबाद. वाहतूक संघटना संयुक्त कृती समिती जिंदाबाद.
वाहतूक संघटना जिंदाबाद.